किरण शिवाजी माळी आणि बापू शंकर रुपनर हे दोघेही जन्मतः अंध असून अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील आहेत. अंधांच्या शाळेमध्ये असताना शालेय वयात त्यांची मैत्री झाली. किरण माळीच्या गाण्याचा आवाज दूरवरून कानावर पडला तरी पावले आपोआपच त्याच्या दिशेने पडू लागतात.
ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी.
साधन बी नाही आमचं.
आई वडील काय करतात?
आमचे आई वडील वारले, आई आई उदरनिर्वाह सुरू असतो. पण कसं आहे, आम्ही जर इथं जर वाजून जर गाणं म्हटलं तर रोज आम्ही इथं येत नाही, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आपलं नाही का, म्हणजे जेणेकरून लोकांना सुद्धा परेशान होणार नाही आणि लोकांना सुद्धा म्हणजे थोडंसं त्यांना हे कटाळ येणार नाही बुवा, सारखं सारखं बुवा एक एक गाणं तेच तेच गाणं आम्हाला ऐकायला.
विठ्ठला नाम सांगे विनवणी, विठ्ठला नाम सांगे विनवणी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी.
वाजवतात कसं काय, ये जा कसं काय करतात?
आणि मग तुमच्यासारख्या व्यक्तीने सहकार्य केलं तर तुमच्यासारख्या व्यक्तीच्या सहकार्याने हे आमचं चालू असतं सगळं. इकडे जायचं, कुठं जायचं, कधी कधी रिक्षाने जावं लागतं आणि कधी कधी वेळ काळ आम्हाला वेळ काळ जर अशी वेगळी आगळी आली तर आम्हाला नगरला बी राहावं लागतं लॉजमध्ये आणि त्याला बी हेच पैसे खर्च करायला लागतात, दुसरीकडे कुठं राहता बी येत नाही.
रस्त्याने जाणारे येणारे हमखास त्याच्याजवळ थांबतात. अपंगत्वावर मात करत कोणासमोरही भीक न मागता आपली कला सादर करून दोघेही उदरनिर्वाह करत आहेत. भविष्यात एखाद्या ऑर्केस्ट्रामध्ये संधी मिळाल्यास ते तो ऑर्केस्ट्रा गाजवतील यात शंका नाही. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahmednagar.